पण ठाणेकर आजही त्यांच्या समस्या घेऊन माजी खासदार राजन विचारे साहेबांकडेच येतात.
रेंज रोवर आणि BMW मध्ये फिरणारी युवासेना नसते, त्या डिस्कवर आणि त्या ऍक्टिवावरती 50 पेट्रोल टाकून सभेला जाणारी ही खरी युवासेना राजन विचारे यांनी बनवली. या माणसामुळे तुम्ही बाळासाहेबांच्या चरणांना स्पर्श केला, त्या माणसाला तर विसरू नका. हा आहे दिल्ली संसद भवनाचा फोटो. संसद भवनाला यांना सगळ्यात पहिली पायरी चढायला लावणारे राजन विचारे.
काय केलं विचारे साहेबांनी तुम्हाला कमी? हा नितीन लांडगे, मला बघून एकदम वाईट वाटलं. नितीन लांडगे या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्याला विचारे साहेबांनी मातोश्रीवरती नेलं. राजकारणामधला जो पहिला फोटो बाळासाहेबांचा आशीर्वाद घेताना तुझा आहे ना, तो विचारे साहेबांमुळे.
आजही ठाणेकर प्रश्न घेऊन येतात ते राजन विचारे यांच्याकडे आणि सध्याचे खासदार शोधायला दुर्बीण लागते. संसदरत्न पुरस्कार मिळाला म्हणे, कोणत्या कामासाठी स्पष्ट करा. शिंदे गटाचे चमचे बोलतायत कारण मूळ गटाकडे उत्तरच नाही. नितीन लांडगेंचा मातोश्री फोटो असो, संसद भवन असो, सगळं विचारांमुळेच. पक्ष बदलणं वेगळं, पण आईवर घाव नाही. युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरेच लबाड लांडगा आता तिकिटासाठी ढोंग करतोय. आम्ही संयम ठेवतोय, पण उत्तर द्यायला शिकलो तर धडकी भरेल. शिवसेना ठाकरे गटाच्या पत्रकार परिषदेत शिंदे गटावर जोरदार हल्लाबोल.
तुम्ही जेव्हा युवा सेनेत सुरुवात केली ती कोणाच्या आशीर्वादाने केली, कोणाच्या सोबत असल्यामुळं तुम्हाला इथपर्यंत आता पायरी आली आणि आता सध्या तुम्ही ज्यांचं काम करताय ते त्यांच्या वेळ त्यांच्यासोबत पण तुम्ही किती वेळ असणार आहे आता हे आम्हालाही माहीत नाही. पण या माणसामुळे तुम्ही बाळासाहेबांच्या चरणांना स्पर्श केला, त्या माणसाला तर विसरू नका. दुसरी गोष्ट, हा आहे दिल्ली संसद भवनाचा फोटो. संसद भवनाला यांना सगळ्यात पहिली पायरी चढायला लावणारे राजन विचारे. त्यामुळं त्यांना असं वाटत असेल, अरे आता दादांनी सांगितलं, माणूस पक्षी पिल्लं घालतो, अंडे घालतो, त्याला संगोपन करतो, तो उडून जातो, त्याचा दुसरा घरटा बनवतो. अरे पण तो त्याच्या परत येऊन त्याच्या आईला मारायला येत नाही ना. काय तुम्ही विचार करताय, तुम्ही काय बोलताय? जी काल आज सकाळी जी प्रेस कॉन्फरन्स, काय त्यांचं कंत्राटी युवा सेना जे आपलं नाव आलंय, मला वाटतं पत्रकारांनी पण तेच नाव ठेवले, पण पत्रकार लपवून सांगतात कंत्राटी युवा सेना.
भाड्याने आणलेली माणसं.
हा, त्याच्यामध्ये तुम्हाला एक सांगतो, एकाच्या पण चेहऱ्यावरती खुशी असेल का बोलताना? इथे तुम्ही ना असा कॅमेरा फिरवून बघा, एकाच्याही मनामध्ये खंत नसणार की आम्ही इथं उभे आहेत.
संसद रत्न पुरस्कार कसा दिला जातो ना त्याच्याबद्दल चौकशी करावी. आता मी तुम्हाला वेद कुमार करून एक जण आहेत, आता के श्रीनिवासन प्राईम पॉईंट फाउंडेशन तर्फे संसद रत्न पुरस्कार दिला जातो. आता हा पुरस्कार देताना संसदमध्ये किंवा आपल्या लोकसभेमध्ये काय कामं केली त्यानुसार हा पुरस्कार दिला जातो. तर माझं नितीनला आव्हान आहे की तू सांग आम्हाला की तू काय कामं केली, किंवा तुम्ही जेव्हा आत्ताचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी काय कामं केली म्हणून त्यांना संसद रत्न पुरस्कार भेटला, हे तुम्ही स्पष्ट करावं. विचारे साहेबांनी मूळ मुद्दा काय मांडला होता की तो जो गर्डर टाकला गेला तो गर्डर 2 वर्षानंतर टाकला गेला आणि ज्या कंत्राटदारांमुळे ते सगळं गोंधळ सुरू आहे तुम्ही त्याच्याबद्दल विचारा ना, तुम्ही त्याच्याबद्दल प्रश्न मांडत नाही आहात. आमचा मूळ मुद्दा विचारे साहेबांनी तो मांडला, त्याच्यावरती ह्या शिंदे गटाकडे कुठलंही उत्तर नाहीये, म्हणून नितीन सारखे हे जे चमचे आहेत ह्यांना हे सगळं पुढे करावं लागतं आणि हे अत्यंत निंदनीय आहे. माझं आव्हान आहे आपलं, कोण आपले ते कोण कोण होते आपले ते हे जे कंत्राटी जी युवा सेना होती त्याच्यामध्ये अभिषेक शिंदे किंवा आपला किरण, माझं किरणला विचारायचं आहे की काय रे बाबा मित्रा, काय केलं विचारे साहेबांनी तुम्हाला कमी?
कंत्राटी किरण इथून आवाज येतो खांबातून.
हा नितीन लांडगे, मला अत्यंत बघून एकदम वाईट वाटलं. नितीन लांडगे या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्याला विचारे साहेबांनी मातोश्रीवरती नेलं.
विसरले ते दिवस.
राजकारणामधला जो पहिला फोटो बाळासाहेबांचा आशीर्वाद घेताना तुझा आहे ना, तो विचारे साहेबांमुळे आहे. त्याच्यामुळे जेवढा झुलायचा झूल आहे ना तो झूल, पण बापाला विसरू नको.
पक्षाच्या युवा सेनेच्या वतीने ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आपण कालपासून पाहताय कशा प्रकारे ठाण्याच्या आमच्या राजन विचारे साहेबांना, शिवसेना नेत्यांना कशा प्रकारे एक केविलवाणा प्रयत्न मी पाहतोय, केविलवाणा प्रयत्न करून एक बदनाम करण्याची साजिश करण्यात आली, जी की खरं तर अंगलट आलेली आहे. अंगलट यासाठी सांगतो कारण प्रश्न त्यांनी विकासावर विचारलेला आहे. ठाण्याच्या विकास कामांवर प्रश्न विचारलेले असताना आपलं लक्ष भरकटवण्यासाठी जाणीवपूर्वक कशा प्रकारे शहीदांचा किंवा सैनिकांचा, देशाच्या सर्वोच्च सैनिकांचा कशा प्रकारे अपमान केला जातोय, अशा प्रकारे एक जोडून तोडून मोडून काय तुम्हाला म्हणायचंय ते म्हणा, तो व्हिडिओ बनवून त्याच्यावर ठाण्याच्या विद्यमान खासदारांचा आपण व्हिडिओ पाहिला. आता इथे आम्ही उत्तर देतो आणि त्यानंतर काही त्यांच्याच काही मंडळींचे आणखी काही व्हिडिओ व्हायरल झाले. खरं तर त्या बाकीच्यांना उत्तर देण्याची मला इथे अजिबात गरज वाटत नाही. बांधवांकडे तो व्हिडिओ पूर्ण आहे. काय सांगितलंय त्या व्हिडिओमध्ये, काय म्हणाले खासदार राजन विचारे साहेब, शिवसेना नेते काय म्हणाले? ते म्हणतायत म्हणजे बरं तो आरोप कुणावर आहे? तो आरोप आहे सरकारवर, जवानांवर नाही. देशाच्या सर्वोच्च जवान, आज आमचा विश्वास फक्त न्यायव्यवस्था, एक मीडिया आणि देशाचे, भारताचे जवान, भारताची आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांच्यावरच आमचा विश्वास आहे आणि देशाचं सर्वोच्च संविधान. आज त्यांच्यावर हा आरोप करताना जरा पाहायचं होतं ना त्यांची कामं सैनिकांविषयीची. ज्यावेळेस 26/11 हल्ला झाला आपण सर्वांनी पाहिलात, त्या 26/11च्या हल्ल्यानंतर मला वाटतं 4-5 महिन्यांचाच कालावधी गेला असेल, ठाण्यामध्ये त्यांच्या नावाने स्मारक झालं, अख्खं एक उद्यान झालं.
त्याच्यामध्ये दरवर्षी 26/11च्या दिवशी आपण शहीद पत्नींचा सन्मान करतो, शहीद पत्नींचा, वीर पत्नींचा सन्मान करतो आणि ही अविरत चालू आहे. असं नाही की 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं, हे सांगावं लागत नाही. देशप्रेम हे आतून असतं. हे असे जोडून तोडून मोडून व्हिडिओ दाखवून हे होत नाही. त्यानंतर 14 ऑगस्टला आपण पत्रकार बांधवांनाच मी विचारतो, 14 ऑगस्टला दरवर्षी आपण जो झेंडावंदनाचा कार्यक्रम करतो, देशाच्या स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम करतो, त्या कार्यक्रमामध्ये आपण पाहत असाल माजी लष्करी अधिकारी असतील, इतर सरकारी अधिकारी असतील, विशेषतः सैनिकांच्या हस्ते हा झेंडावंदनाचा मान हा सैनिकांना असतो आणि ते ऑन गणवेशामध्ये आलेले असतात, सर्व वरिष्ठ जे निवृत्त आहेत सगळे. आम्हाला सांगायचं सैनिकांचा मान कोण करतंय कोण नाही करत, यांनी सांगावं. हे कुठे असतात 14 ऑगस्टला? बरं, अनेक अनेक विधानांना त्यांनी तिथे हात घातला की 10 वर्ष खासदार होतात, आम्हाला लाज वाटते वगैरे. तुम्हाला वाटत असेल, पण ठाणेकर आजही त्यांच्या समस्या घेऊन माजी खासदार राजन विचारे साहेबांकडेच येतात. त्यांना माहिती आहे आमची कामं इथेच सोडवली जातील. ठाणेकर शोधतात, आताचे खासदार कुठे त्यांना शोधतात. मला एक साधा प्रश्न मला पडतो, ठाणेकरांना आपण भूलथापा देताय का? ठाणे जेव्हा प्रश्न तुम्हाला विकास कामांवर विचारलाय, म्हणजे तुम्ही कोपरी पुलाचं पाहिलं असाल, संथगतीचं काम पाहिलं असाल, संथगती म्हणा, स्लो म्हणा की बंदच म्हणा, मला माहित नाही. साधा रेल्वेचा मेगा ब्लॉक घेण्यासाठी सुद्धा किती पाठपुरावे करावे लागतात. तो मेगा ब्लॉक भेटेना यांना, तो आत्ता आता भेटतोय. आता काँग्रेसचा विषय काढतात, काँग्रेसचं काय ते शेणाचा वास वगैरे मी ऐकलं. माझा साधा प्रश्न आहे, काँग्रेस बरोबर कोण जात होतं 2004 साली? कुणी आणलं ह्या पक्षामध्ये पुन्हा शिवसेनेमध्ये आपणास? काय बोलावं आपण ह्या सगळ्या गोष्टींविषयी? बरं, आपण कशाला ह्या सगळ्या बघा बरा प्रश्न विचारलाय ना, आपल्या विकासाचा विचारलाय ना, आपण आपल्या विकास कामांनी उत्तर द्यावी की बाबा वर्ष 365 दिवस 40 दिवस झाले, 365 अधिक 40 दिवसांचा काळ लोटलाय, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, ही 4 कामं आमच्याकडनं झाली किंवा ह्या कामांचा पाठपुरावा झाला. चला, एकाच वर्षाचा काळ गेला आपण म्हणून समजू शकतो. मग ती कामं का नाही ठेवली जात आहेत? आपण कामं ठेवा, लोकांना सांगा एवढी एवढी कामांचा पाठपुरावा, एवढे तारांकित प्रश्न विचारले, एवढे अनस्टार्ड प्रश्न विचारले, एवढे शून्य प्रहरात प्रश्न विचारले, हे कधी होणार हे सांगितलं गेलं पाहिजे. हे असे व्हिडिओ बनवून आपण लोकांना किती म्हणजे किती काळ करायला हे सगळं 5 वर्षांचा काळ काढायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टींवर काळ काढता येत नाही, आपल्याला कामांवरच बोलावं लागेल. आज ठाण्याचा सॅटिस 2चा प्रकल्प असेल, ठाणे गायमुखचा तो रस्त्याचं काम असेल, उन्नत रोडचं काम असेल, अगदी मीरा भाईंदरची कामं सांगू शकतो, अगदी त्या छत्रपती शिवाजी महाराजच्या 3 उड्डाणपुलांचं मी सांगू शकतो, कितीचा निधी मंजूर करून आणला, अगदी नवी मुंबईच्या काटाई ऐरोलीचं काम मी सांगू शकतो, दिघा रेल्वे स्थानकाचं काम मी सांगू शकतो, त्यानंतर मुलुंड ठाण्याच्या मधल्या ऐरोलीच्या मुलुंड ठाण्याच्या मधल्या आपल्या स्थानकाच्या विषयीचं पाठपुराव्याचं मी सांगू शकतो. अनेक अनेक गोष्टी आहेत. आपल्याकडनं ह्या उर्वरित कामांचा किती पाठपुरावा झाला ना, खरं तर या सर्वावर बोललं गेलं पाहिजे.
माझ्यासोबत माझे युवा सेनेचे सहकारी सुद्धा आहेत, ते सुद्धा आपलं ह्यावर मनोगत, कारण आता युवा सेना त्याच्यावर बोलणार आहे. जे काही असेल तर आवाज युवा सेनेचाच असणार आणि युवा सेनेकडनंच हा मेसेज जाणार आहे. प्रतीकजी,
जे काही आमची 10-12 वर्ष युवा सेनेत गेली आणि तुम्हाला ना इकडच्या जे जुने पत्रकार असतील त्यांना सर्वांना माहिती आहे, ठाण्याची युवासेना ही फक्त आणि फक्त राजन विचारे साहेबांमुळे राहिली आतापर्यंत. हे आताची युवासेना आहे ती म्हणत नाही मी, रेंज रोवर आणि BMW मध्ये फिरणारी युवासेना नसते. त्या डिस्कवर आणि त्या ॲक्टिवावरती 50 पेट्रोल टाकून सभेला जाणारी ही खरी युवासेना राजन विचारे यांनी बनवली.
काँग्रेस बरोबर कोण जात होतं 2004 साली? कुणी आणलं ह्या पक्षामध्ये पुन्हा शिवसेनेमध्ये आपणास?
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.